thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविणे या अनुषंगानं घेण्यात आलेली ग्रामसभा यशस्वी, परंतु ग्रामसभेला गैरहजर राहणाऱ्या ग्रामपंचायत सदस्यांनी राजीनामा द्यावा अशी ग्रामस्थांकडून जोरदार मागणी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविणे बाबत चर्चा करण्यासाठी पलूस तालुक्यातील माळवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने आज बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी हनुमान मंदिराच्या सभामंडपामध्ये विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्य शासनाच्या सशक्त पंचायत समृद्ध महाराष्ट्र या ध्येयानं राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत पलूस तालुक्यातील माळवाडी गावात ग्रामसभा उत्साहात पार पडली. ग्रामसभेत महिला, युवक व ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत गावाच्या सर्वांगीण विकासाशी संबंधित विविध विषयांवर चर्चा केली. ग्रामसभेत पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते दुरुस्ती, शासकीय योजना यांचा लाभ तसेच शिक्षण व आरोग्यविषयक प्रश्नांवर सविस्तर विचारमंथन करण्यात आलं. सरपंच, उपसरपंच, उपस्थित सदस्य, ग्रामसेवक व ग्रामस्थांनी लोकसहभागातून ग्रामविकासाला गती देण्याचा निर्धार व्यक्त केला. मात्र गावातील काही ग्रामपंचायत सदस्य ग्रामसभेस गैरहजर राहिल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली. लोकप्रतिनिधी असूनही ग्रामसभेस अनुपस्थित राहणे ही गंभीर बाब असल्याचं सांगत गैरहजर राहिलेल्या सदस्यांचा टाळ्या वाजवून निषेध व्यक्त करून ग्रामस्थांनी अशा सदस्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा अशी ठाम मागणी केली. सरपंच व ग्रामसेवकांनी ग्रामस्थांचे म्हणणे गांभीर्यानं ऐकून घेतले, परंतु याबाबत स्पष्टीकरण देण्यास नकार दिला. ग्रामसभेला गैरहजर राहिलेल्या ग्रामपंचायत सदस्यांवर तालुका व जिल्हा प्रशासनाकडून आवश्यक ती कार्यवाही होणार का, असा प्रश्न ग्रामस्थांमध्ये उपस्थित होत आहे. यावेळी ग्रामस्थांनी the Janshakti न्यूजला दिलेली प्रतिक्रिया पहा.
या ठिकाणी ग्रामविकास विभागाच्या मार्फत आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ग्रामविकास विभागाचा जो एक संकल्पना राबवली, प्रत्येक गावामध्ये विकास करणं गरजेचं आहे, ही संकल्पना जी आहे, समृद्ध गाव झालं पाहिजे, ही संकल्पना आदरणीय देवेंद्रजींनी मांडलेली आहे. त्यांनी आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पंचायत राज्य विभागाचा जो आहे विषय अभियान आजपासून चालू झालेला आहे. कारण 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर अखेर हे अभियान राबवण्यात येणार आहे. प्रत्येक दिवसाला नवनवीन उपक्रम शासनाने जे नेमून दिलेले आहेत ते उपक्रम राबवण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. आज माळवाडी या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने ग्रामसभा संपन्न झाली. नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणे साथ दिली आणि उपस्थितीत राहून सरपंच असतील, उपसरपंच असतील, काही सदस्य आणि मुख्याध्यापक, प्राचार्य, तहसीलदार, तलाठी, पोलीस पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थितीत राहिले. सांगायचं एकच तात्पर्य येतं की गावचा विकास करण्याची गरज आहे, कारण तटगट राजकारण सोडून आम्ही या ठिकाणी ह्या अभियानामध्ये सर्व नागरिक सामील होणार आहे. पण ह्या गोष्टी एक खंत आहे की ग्रामपंचायतीचे काही सदस्य या ठिकाणी ग्रामसभेमध्ये उपस्थितीत राहिले नाहीत, कारण त्यांना सतत विचारणा केली जाते की तुम्ही का उपस्थितीत राहत नाही, कारण ते नवनवीन कारणं देत असतात. पण आज स्वतः महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि प्रधान सचिव श्री छत्रपती संभाजीनगर इथून शुभारंभ करत असताना त्यांनी एक ग्रामपंचायतीच्या वतीनं किंवा ग्रामविकास विभागाला ज्या काही गोष्टी गावच्या विकासाच्या धर्मा गोष्टी गरजेच्या आहेत, घनकचरा असेल, स्वच्छता असेल, विकास असतील, रस्ते असतील, वाढीव वस्तीतील पाणवठा रस्ते असतील, आरोग्याची सुविधा असेल, ह्या गोष्टी राबवण्यासाठी, बंधनकारक करण्यासाठी ही आज ग्रामसभा होती. तर या ग्रामसभेमध्ये सदस्य उपस्थितीत राहिले नाहीत ह्याची खंत मला आणि सगळ्या ग्रामस्थांना वाटलेली आहे. कारण त्या वतीनं मी आज ग्रामपंचायतीमधले जे काही सदस्य उपस्थितीत राहिले नाहीत त्यांचा मी जाहीर राजीनामा मागत आहे आणि ग्रामस्थांनी आज आम्ही त्यांचा जाहीर राजीनामा मागितलेला आहे. या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी यांच्यावरती कारवाई करावी असं मी या निमित्तानं सुद्धा मागणी करतोय.